गोकुळ झा याला मानपाडा पोलिसांनी घेतले पुन्हा ताब्यात न्यायालयाने सुनावली होती चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी पोलिसांशी हुज्जत घालत सरकारी कामात अडथळा निर्माण केल्याप्रकरणी गुन्हा दाखल मराठी तरुणीला मारहाण केल्याप्रकरणी अटकेत असलेला गोकुळ झा याला आज कल्याण न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने त्याला चौदा दिवसांची पोलीस कोठडी सुनावली होती तर यावेळी मानपाडा पोलिसांनी गोकुळ झा विरोधात याआधी दाखल केलेल्या गुन्ह्यात ताबा घेतला दरम्यान गोकुळ झा याला मानपाडा पोलीस न्यायालयात हजर करत असताना गोकुळ याने पोलिसांशी हुज्जत घातली या प्रकरणी मानपाडा पोलीस ठाण्यात सरकारी कामात अडथळा निर्माण केल्याप्रकरणी गोकुळ झा विरोधात गुन्हा दाखल करण्यात आल्याची माहिती पोलीस उपायुक्त अतुल झेंडे यांनी दिली मानपाडा पोलिसांच्या आधी मध्ये आरोपी गोकुळ जहावरती चुगुन दाखल चौसष्ट पंचवीस मध्ये सदर गुन्ह्यामध्ये आतापर्यंत त्याला मिळाली होती आज दुपारी सदर आरोपीला आपण कोर्टामध्ये हजर केला असता मान्य न्यायालयाने नी। नी। आरोपीला त्यामध्ये न्यायालयीन कोर्टीस सुनावलेले आहे त्याचप्रमाणे या आरोपीवरती यापूर्वी मानपाडा पोलिस पाचशे नऊ अब्लिक पंचवीस बीएनएस एकशे पंधरा दोन आणि एकशे अठरा एक प्रमाणे गुन्हा दाखल होता सदर गुन्ह्यामध्ये आज या आरोपीला मान्य कोर्टाने सदर गुन्ह्यामध्ये वध करून आमच्या ताब्यात दिलेला आहे सध्या तो आरोपी हा पोलीस कस्टडीमध्ये मानवाडा पोलीस स्टेशनमध्ये आहे आणि त्याच्यामध्ये अधिक तपास सुरू आहे त्याचप्रमाणे सदर आरोपीने आज सकाळी ज्यावेळेस कोर्टामध्ये हजर केला येऊन जात असताना सरकारी कामा कामा सुद्धा अडथळाचा प्रयत्न केलेला आहे त्या अनुषंगाने त्या आरोपीवरती मानपाडा पोलिस स्टेशन या ठिकाणी आठशे एक्याऐंशी अब्दिक पंचवीस एस एकशे बत्तीस प्रमाणे सदर आरोपीवरती गुन्हा दाखल केलेला आहे त्या अनुषंगाने सुद्धा त्या त्याच्यावरती आम्ही विविध कारवाई करत आहोत सदर आरोपी आता मानपाडा पोलिस स्टेशन तथा असून सदर आरोपीला आम्ही उद्याच पुन्हा न्यायालयामध्ये हजर करणार आहोत आणि परत त्याच्यामुळे पोलीस त्या रिमांडची त्या मागणी त्या करणार आहोत